हे भाऊ बहिणींनो, आज बा घरी डबा न्यायचा होता.
कधी काय जरा धावत नाही लवकर रे.
काय झालं भाऊ बहिणींनो, आल्या आल्या म्हणजे दवाखान्यात मुक्काम केला तर बरं का आज लवकर काय नव्हतं आलो घरी भाऊ बहिणींनो. आणि तिकडून आल्या आल्या बांधलं कपडे धुवून टाकावीत, कपडे धुतले, पॅन्ट धुतले बाबा, अजून ओलीच आहे. साधारण लय घासा घासा धुतलाय बरं का, पण एका डाग लागलेला काय माहिती, डाग निघाला भाऊ बहिणींनो. कधी त्यांचं होतंय काय माहिती. मामींचं मागापासून माझ्या मागं त्यांचा कालवा चालला होता, कुठं आहे ओळख लवकर, ओळख लवकर, ओळख लवकर. आता बसला तर कपडे हुडक हुडकत. डॉक्टरचा भाऊ बहिणींनो दहा अकरा वाजता डॉक्टर येतील बघा. तर आता डॉक्टर आलं तर ते म्हणलं काय होतंय काय नाही, ऐका सांगितलं असं होतं म्हणून. दिमाग मग मुगे निघतात आहे डोक्यात, आता पाच मुगे निघतात आहे, चक्कर आहे होणे होते, येतो शेतवर दबाव येतोय. डॉक्टर म्हणलं तुमच्या मनात तुमच्या भीती आहे म्हणलं भेटी, मग तुम्हाला तसं होतंय म्हणलं ते टेन्शनमुळे टेन्शन. आधी असलं काय नव्हतं बरं का एवढं त्याला भाऊ बहिणींनो, बी पी तसलं काय नव्हतं. एका बी पी शुगर वाढतोय लगेचच, टेन्शन टेन्शन घेतलं की कशा आता काय झालं पप्पा आता भाऊ बहिणींनो, झालं गेलेलं आहे का ते माघारी. आता मस्त आपण आयचं लय करतोय, आठवण काढतोय, पण ते कसं आहे भाऊ बहिणींनो, ते आता आपण पुढे समोर समोर बघितलेलं हे समजा आठवतंय भाऊ बहिणींनो ती. मग एक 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 ताईला धक्का बसलाय त्याचा. आयचा लय जीव होता भाऊ बहिणींनो एवढ्या ताईवर आपल्या, लय जीव होता लय. पण काय भाऊ बहिणींनो, माझे मग स्वतः बाप बरं कधी व्हायचा बी, पण काय ते म्हणतात ना, किती काय काय बी झालं तरी ते काय माघारी येत नसतं या, आहे का ना भाऊ बहिणींनो. मी लय एवढं एवढं ताईचीच ते काढले, मी काढले बा समजूत भाऊ बहिणींनो, समजूत काढली. टक्के नका घ्या जावं, आता काय झालं गेलंय त्याचं, आता माघार येणार आहे का आपण किती काय केलं तरी. पण ते म्हणते भाऊ बहिणींनो, ते माझ्या ते झालेलं पुढं माझ्या डोक्यातनं निघा नाही म्हणते, मी काय करू आता. बरोबर बरोबर आहे भाऊ भाऊ बहिणींनो, बरोबर आहे. आता काय करायचं भाऊ बहिणींनो. हा नव्हतं भाऊ बहिणींनो, चार पाच चार पाच नाही त्या दिवशी दोन दिवस झाला त्याला एक वेळा द एक एक वेळा दवाखान्यात होतं. बघू आज काय होतं भाऊ बहिणींनो. आज तर डॉक्टरांना चार्ज दिलं का नाही घरी, बघू काय होतंय ते आज. भावांनो इथं कोणाला पळापळी करायला हो, दुसरं काय नाही. त्यात एक एक जायला असं होतं या. मी काय कधी घरी गेलो असतो, पण तिच्याकडे बघितलं भाऊ बहिणींनो. आता म्हणलं भाऊन आपल्या आईस आपण आईस आपल्यासाठी एवढं आबातलोय, पण काय नाही झाला फायदा. तर म्हणलं यांच्यात कोण नाही एवढं म्हणजे पावपळ घातलं करायला. दादा दादाजी तसलं ते भावा बहिणींनो, हे त्यांना काय समजत नाही एवढं. मला बी नाही समजत बरं का, त्यांना काय नाही फायदा बोलून. पण त्यातल्या त्यात भाऊ म्हणून मी मी आता गाडी बी आपल्या गाडी घेतली शिकलो म्हणून बरं आहे भाऊ बहिणींनो. नाहीतरी एसटीनं प्रवास सोपा आहे का ते, एसटीनं प्रवास करायला. तिथनं गावात सोडलं तिथनं चालत यायचं आणि डबा घेऊन तिथं जायचं कधी बा भावा बहिणींनो. तेवढ्यानं बरं झाले गाडी का आपल्याकडं. भावानं गाडीचा बी हप्ता आला बरं का, जायचं होता बघू जर एवढं जर आज चार्ज भेटला ना भावा बहिणींनो, म्हणजे घरी यायला, घरी तिला सोडलं का नाही घरी, मग बाकी भाऊ बहिणींनो.
इकडं त्याला आणून सोडायचं इथं, जायचं आपलं घरी. तिथं जाऊन आपलं काम आहे, काम करायचं भाऊ बहिणींनो. मग का नाही लावायचा कोणाला भाऊ बहिणींनो. कोणी दिलं जेवाय जेवायचं आपलं आपल्याला हात पायच आहेच की भाऊ बहिणींनो. आपलं हात आहेत पाय आहेत, आपलं कच्चं कोंब करायचं. आलो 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 के अगं भाऊ बहिणी असं आहे का तुम्हाला बोलायचं तर मगापासनं मगापासनं बसल्याच आहे. आणि आता पण जाऊ दे भाऊ बहिणींनो, एकटा एकटा शर्ट आपलं. मी यांना काय बोलत नाही, आपलं गप बसतोय भाऊ बहिणींनो, गप बसतोय माझी मी. एकटं आले तर आणून सोडायची आपलं घरभर ना घरभर आपलं. किती काय की तर बा भावा बहिणींनो काय आहे का, किती पण काय केलं तरी.
म्हणा की बाबा काय बरं कर. आम्ही काय गरीब माणसाला कुठं एवढा बिल होता.
काय आता होईल ना तुला फरक पडेल. किती जास्त सारखं पडलं काय नाही पाव आहे तर ते द्यायचं का पावच आहे का
काय ते चांगलं असतं बाबा.
लवकर गेली म्हणून बोला फक्त गाडाला दोन राहिले कोणी राहिले.
उठली आता.
तू आता ती उठली आमचा स्वयंपाक करून आम्ही घरी आलो.
उठली म्हणजे मला काय टेन्शन नाही.
मग आता भाऊ बहिण दवाखान्यात आलोय हाय बरं का. दवाखान्यात पुसलोय भाऊ बहिणींनो. मोकळा होता हवे म्हणल्यावर ओढले गाड्या भावा बहिणीनं, गाड्या ओढली मोकळा हवे होता म्हणून आलो या.
आणि बॅट वर टाकतो.
पैसे
आणि बॅट मध्ये वाढ असं.
तुम्ही गोळी खाल्ली ना? गोळी खाल्ली ना?
हा, खात नाही. तुझा कोणचा आहे, त्याचा कोणचा आहे, ते ते खराब आहे, ते घालते. पिवळी चादर आणली माझ्या.
आज काय होतं काय माहिती भावा बहिणींनो. आता डॉक्टर आल्याशिवाय काय सांगू शकत नाहीत डॉक्टर.
आणून टाकते की घरी.
त्या पोरीच्या खिडक्या
बघू आता काय म्हणतात भावा बहीण डॉक्टर.
खिडक्या उघडा.
डॉक्टर आलं का नाही मग बघू काय होतंय. चला बा भावा बहिणींनो.